नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दर्पण दिनानिमित्त ज्येष्ठ पत्रकारांचा सत्कार. परभणी व्हॉइस ऑफ मीडियाच्या सर्व शाखेच्या वतीने दर्पण दिन कार्यक्रम घेण्यात आला. परभणीत व्हॉइस ऑफ मीडियाच्या साप्ताहिक विंग जिल्हा कार्यालयात दर्पण दिनानिमित्त आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. व्हॉइस ऑफ मीडियाचे मराठवाडा मार्गदर्शक सुरेश जंपनगिरे, मराठवाडा कार्यकारिणी सदस्य प्रवीण चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात दर्पणकाराच्या कार्यालयास उजाळा देत जिल्हाध्यक्ष गजानन देशमुख यांनी प्रस्तावित संघटनेची ध्येय धोरणे, आगामी वाटचाल आणि परभणीत उभारण्यात येणाऱ्या पत्रकार गृहनिर्माण सोसायटी याबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार मदन बापू कोले, दत्तात्रय कराळे, रामेश्वर बद्दर, रमेश नाटकर, दिलीप बोरुळ, भगीरथजी बद्दर यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी विभागीय मार्गदर्शक सुरेश जंपनगिरे यांच्यासह यावेळी विभागीय मार्गदर्शक सुरेश जंपनगिरे यांच्यासह जिल्हा कार्यालयामधील मुबारक कैलास चव्हाण, बालासाहेब फाळे, श्रीकांत देशमुख, विवेक मुंदडा, सुधीर बोर्डे, राजन मंगळूरकर, विजय कुलकर्णी, दिवाकर माने, अमोल लंगर, देवानंद वाकळे, गणेश रेंगे, सोमनाथ स्वामी, शंकर झाटे, दिलीप बनकर, उमेश अग्रवाल आदी उपस्थित होते. यावेळी छत्तीसगड येथील पत्रकार मुकेश चंद्रकांत यांच्या हत्येचा निषेध करण्यात आला. यावेळी टाकळी कुंभकर्ण येथील पत्रकार राजकुमार दंडोदे यांच्या निधनाबद्दल श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सुरेश जंपनगिरे, प्रवीण चौधरी, रामेश्वर बद्दर यांनी मार्गदर्शन केले.
अजून एक हार द्या.
नंतर एकही संघटनेची बैठक झाली नाही. याच कार्यक्रमाच्या निमित्ताने एक धावती बैठक सुद्धा आपण इथे घेणार आहोत. त्याच्यामध्ये संघटनेच्या वतीनं मागच्या वर्षी सुद्धा एक महत्त्वाचा पुरस्कार जे आहे ते काही पुरस्कार देण्यात आले होते पत्रकारांसाठी. त्याच्यामध्ये किरण स्वामीला साप्ताहिकसाठी पुरस्कार मिळाला होता. आपल्याकडे 3 वेगवेगळ्या विंगसाठी पुरस्कार आहेत. साधारणतः 41 पॉझिटिव्ह बातम्या लिहिणाऱ्यांना मला वाटते 1 लाख रुपयाचं पहिलं पारितोषिक असं आहे. त्यांच्या नावाने त्या बातम्या छापून येणं अपेक्षित आहे. आणि संघटनेची बातमीसुद्धा आहे व्हॉइस ऑफ मीडियाच्या ग्रुपवर सगळीकडे. इथं आपल्याला अर्ज करायचा आहे. पॉझिटिव्ह जी काही जर्नलिझम आहे, म्हणजे पॉझिटिव्ह जर्नलिझम जगलं पाहिजे, विकासाभिमुख सगळे जे मुद्दे आहेत ते बाहेर आले पाहिजे, यासाठी हा संघटनेचा अत्यंत महत्त्वाकांक्षी असा हा उपक्रम आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, ज्यांनी ज्यांनी कुणी पॉझिटिव्ह लिहिलेला असेल अशा पद्धतीचं त्यासाठी आपण सगळ्यांनी अर्ज करावा, जेणेकरून एखादा पुरस्कार परभणीला पुन्हा यावर्षी भेटला तर तो खूप महत्त्वाचा असणार आहे. त्याचे त्या डिटेल्स जे आहेत ते मी वैयक्तिक सगळ्यांना शेअर करेल आणि ग्रुपवर पण आहेत, ते आपण सगळ्यांनी वाचून घ्याव्यात. हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
म्हणजे आमच्या कुणाच्या पॉझिटिव्ह आतापर्यंत बातम्या नसतील. आता ही सतत सुरू राहणारा पुरस्कार आहे, त्याच्यामुळे इथून पुढे तरी किमान काही पॉझिटिव्ह विषय असतील तर आपण लिहित गेलं तर त्या अनुषंगानं सहज 40-41 बातम्या वर्षभरात होतात. त्या एखादा पुरस्कार मिळेल, एक कौतुकाची थाप पण मिळेल आणि त्याचा अनेक लोकांना पॉझिटिव्ह जर्नलिझमच्या माध्यमातून फायदा होईल, काही योजना कळतील लोकांना, या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल, हा त्यामागचा उद्देश आहे. दुसरा विषय आहे महत्त्वाचा, संघटनेच्या बाबतीत सगळ्यांना माहिती आहे की एक पंचसूत्री घेऊन आपण चाललोय. त्या पंचसूत्रीच्या अनुषंगानं शिक्षण असेल, आरोग्य असेल, पत्रकारांची घरं असतील, पत्रकारांच्या लेखणीवर कुठलाही घात होऊ नये आणि लेखणीमध्ये सुधारणा व्हावी, अशा पद्धतीची ही सगळी पत्रकारितेची आपल्या व्हॉइस ऑफ मीडियाची पंचसूत्री आहे. मागच्या अनेक या 2-3 महिन्यामध्ये कुठला संघटनेचा कार्यक्रम आपल्याला इलेक्शन आणि ह्या सगळ्या दंगली आणि याच्यामुळे कुठला घेता आला नाही, म्हणजे आपल्या परभणी स्तरावर तरी. आणि आज मराठी पत्रकार दिनाचं औचित्य साधून मागच्या वर्षी आपण चांगला एक कार्यक्रम 5 जानेवारीला घेतला होता राहुल पाटलांच्या कॉलेजला. तर तसा कार्यक्रम यावेळेस न घेण्याचं कारण असं आहे की गंगाखेडला आपण एक 19 जानेवारीला जिल्हास्तरीय कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्या कार्यक्रमामध्ये जे दिल्लीचे पत्रकार आहेत, ज्यांना आपण टायगर असं म्हणतो,
संदर्भातल्या सगळ्या टेस्ट आहेत त्या. आणि काही लोकांना थोडं अल्प कमी पैशामध्ये येते. म्हणजे समजा आपल्या पत्रकारांना तर फ्रीच असणार आहे, कारण त्यांनी कार्ड दिलेले आहेत
नाही त्याची
त्या
आपल्याला.
नाही नाही, त्याच्यात काय करू, एकदा माहिती घेऊ
नॉर्मल ज्या टेस्ट आहेत ना त्या फ्री येतात.
हां,
आणि एक दिवस आपल्यासाठी ठेवायला सांगू त्यांना.
हा चालेल.
पूर्ण जिल्ह्याचं एकदाच होऊन करून टाकू ना.
हा तसं चालेल.
ते सगळे त्यांनी जिल्ह्यासाठीच ठेवलेले आहे.
रजे नाही नाही, जिल्हा आहे पण आपल्याकडून एक दिवस त्यांना म्हणू की आमच्यासाठी सेपरेट आहे, कारण बाकीचे थोडं हे करतात.
एक दिवस पत्रकारासाठी म्हणून
मग एखादा रविवार असो कोणता असो, मग बाकीचे जेवढे आहेत ना आपले 15 तारखेपर्यंत आहे कार्यक्रम ते.
हो हो, पण आता समजा आपल्या इकडले ज्येष्ठ आहेत समजा असे तर 4-5 किमान 4-5 एकत्र आले आणि पॉझिटिव्ह म्हणून जायचं, निगेटिव्ह त्याला बोलायचं नाही, भांडण करायचं नाही, ब्लॅकमेल करायचं नाही. असं केलं तर आपल्या पत्रकारितेची थोडीशी पत वाढेल आणि थोडंसं हे होईल जरा. किंवा अधिकारी आता आजकाल कार्ड दिलं तर आतमध्ये बोलवणार सुद्धा
हो.
नाही. मगरोळी वाढा म्हणजे त्यांना गरज वाटत नाही, मगरोळी नाही, त्यांना त्यांना त्यांच्या कामात व्यस्त आहेत ते. पण आपण एखादा माणूस जातो आणि एखादी देतो तर त्यांच्यामुळे समोर आधीच व्हिजिटर असतात, ठीक आहे बसू द्या बसू द्या, काय काम असेल ते ते लिहावं लागते.
हो.
मग ते कामाचे संदर्भातला कोण माणूस असेल त्यालाच पाठवतात.
बरोबर.
तर थोडं थोडं जरा आपलं इम्प्रेशन राहील, नाही तर मग ये रे माझ्या मागल्या चलत राहते. आपल्या कलेक्टर साहेबाकडे गेलं पाहिजे आपण, आपल्या इथं SP कडे गेलं पाहिजे आपण. अशा अलीकडल्या काळात एकत्रितपणे जात नाही.
बंदच झालं.
आणि समजा मागे मी काय केलं होतं, तसा प्रयत्न केला होता, तर काही जणांना घेऊन गेलो, तिथे गेल्यानंतर एक जण विनाकारण निगेटिव्ह बोलू लागला त्या अधिकाऱ्याला. मग मला वाटतं उगाच ह्याला पात्रच नाही वाटते, मग उगाच नेलं ह्याला, म्हणजे आपली बेइज्जती होती त्याच्यामध्ये.
ऍप्लिकेशन करायचं महानगरपालिकेत, कारण का आता कसं आहे, हां,
हो बद्दलची गोरक्षणची दोन्ही साईडची जागा बघा रिकामी आहे. त्याच्यात काही लोक घुसखोरी करून अलीकडचं साईड बघा तुम्ही पुलाच्या खालची.
पण आता परिस्थिती अशी आहे की ते करायला पाहिजे. आता चंपनगिरे सरांनी 2-4 बातम्या मागं छापल्या आणि ते अधिकारी एवढे निर्णय ते काय म्हणते, पेपरला बातमी येत असते, त्याचं काय होतंय, काहीच होत नाही.
हो.
आम्ही बोललो, ते अकाउंटंट म्हणतंय चंपनगिरे साहेबाला आम्ही बोललो की, म्हणलं चंपनगिरे साहेबाला बोललो, लोकमतवाल्याला बोलला, बदरला बोलला, बाकीच्या पत्रकारांना काय माहित आहे की तू काय केलास आणि काय नाही. जी सत्यता आहे ती छापली आहे म्हणलं. आणि कसं झालंय की मी आमदाराच्या जवळचा, मी खासदाराच्या जवळचा, मी ह्याच्या जवळचा, त्याच्या जवळचा म्हणून अधिकारी आपली आपली चांग भलं करून गेले.
हां.
त्याच्यासाठी पत्रकारांनी एकजूट होणं काळाची गरज आहे आणि आपण सगळे एक होऊन कामं करूया. आणि महत्त्वाचा मुद्दा असा आहे की व्हॉइस ऑफ मीडिया कुठली संघटना असू द्या, प्रश्न तो नाही, पण व्हॉइस ऑफ मीडियामध्ये जी काही ताकद आहे, त्यांनी जी ताकद लावली त्या ताकदीचा उपयोग आपल्यासाठी करून घ्या ना, आपल्या जिल्ह्यासाठी करून घ्या. आणि पण जिथं काही होत नाही तिथं परभणीत होतं, एवढं लक्षात राहू द्या. जहा ना जाय घोडा गाडी वहा जाय मारवाडी म्हणतात ना, तशी परिस्थिती आहे की परभणीमध्ये काहीही होतंय. जसं आता परळीचं नाव बदनाम व्हायलंय की काही केलं की ते कुठला विमा कुठेही भरायचा, प्रश्न तो नाही आहे. आपल्याला त्यांच्याहून काही देणं घेणं नाही. आपल्या पत्रकारांनी पॉझिटिव्ह पद्धतीनं, जसं आता चंपनगिरे साहेब म्हणले की पॉझिटिव्ह पद्धत, अधिकाऱ्याकडे तुम्ही पॉझिटिव्ह पद्धतीने गेल्यावर तुम्हाला कोलतेत, तुम्हाला विचारतच नाही. त्यांना फक्त एकच मला वाटतं, भोसडीच्या हे का असं काय केलास, नाही केलास तर बघ कसं करतोस तू, ते पाया पडत तुमच्या पाठीमागे लागतील.
सिडको, म्हाडा ह्या महाराष्ट्र शासनाच्या ज्या स्कीम असतात त्यांच्या घरांच्या, तर त्याच्यामध्ये 5% रिझर्वेशन असते.
कोट आहे तो. हां.
तर 2010ला, हो 10लाच, तर मुंबई सिडकोमध्ये ते फ्लॅट निघाले होते मुंबईला, नवी मुंबईमध्ये.
हां,
तर इथं RDC म्हणून आपल्या इथं भारत कदम होते.
हो.
तर माझे संबंध जरा चांगले होते, ते वेटरनरीला होते, मी ॲग्रिकल्चर, हां, त्याला निघाले होते म्हाडाच्या स्कीम.
वेटरनरीला वेटरनरी.
महाराज
तर मी अर्ज केला नाही त्याला, पण तिथं पण मी जर अर्ज केला असता तर मला मिळाला असता, पण मी केला नाही, कारण त्याला पैसे जरा जास्त लागतात, 30 एक लाख रुपये.
मिळालं.
म्हाडाचे ते 32 लाख.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.